नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे संभाजी ब्रिगेड संदर्भातील. काही दिवसाआधी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला होता. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक संघटन रस्त्यावर उतरल्या. या संदर्भात प्रवीण गायकवाड यांनी पत्रकार परिषदही घेतली होती. तर आता पुन्हा एकदा प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना दोन्ही संभाजी ब्रिगेड एकत्र येणार या संदर्भात माहिती दिली. तर सध्या असलेले संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोज आखरे यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिली. संभाजी ब्रिगेड ही संघटना मराठा सेवा संघाच्या मार्गदर्शनात काम करणारी संघटना आहे. मराठा सेवा संघ संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी सेवा संघाचे विविध बत्तीस कक्ष निर्माण केले, ज्यात प्रामुख्याने संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड यांचे सर्वाधिक नाव आपण ऐकले असेल. जाणून घेऊ नेमके एकत्रीकरण काय आहे. संभाजी ब्रिगेड सामाजिक कार्य करत राजकीय पुढाकार घेऊन राजकीय पक्ष म्हणून पुढे आल्याच्या नंतर प्रवीण गायकवाड यांनी सामाजिक संभाजी ब्रिगेड म्हणून काम सुरू ठेवले होते. तर सामाजिक आणि राजकीय असे संभाजी ब्रिगेडचे दोन प्रदेश अध्यक्ष आणि दोन पद्धतीने काम महाराष्ट्रात सुरू होते. दोघांची विचारधारा एकाच आणि मराठा सेवा संघ प्रणालीला धरून हे काम सुरू असले तरी आता दोन वेगळे गट न ठेवता सामाजिक राजकीय एकच संभाजी ब्रिगेड म्हणून एकत्रीकरण होणार आहे, असे मत यावेळी दोन्ही प्रदेशाध्यक्ष यांनी व्यक्त केले. सध्या राजकीय प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे तर सामाजिक प्रदेशाध्यक्ष हे प्रवीण गायकवाड आहेत. आज प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले की दोन्ही संभाजी ब्रिगेड एकत्र आल्यानंतर प्रदेश अध्यक्ष मी नसलो तरी मुख्य नेता म्हणून मी असेल आणि आम्ही एकत्र येऊ, तरी सुद्धा प्रदेश अध्यक्ष म्हणून असलेले मनोज आखरे यांची राज्यकारिणीसोबत बैठक पार पडली आहे. येणाऱ्या काळात आता एकच संभाजी ब्रिगेड म्हणून काम करण्यासंदर्भात दोन्ही नेत्यांचं एकमत झालं आहे. तर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा यामुळे आनंदाचे वातावरण आहे. आगामी काळात शंभर टक्के समाजकारण, शंभर टक्के राजकारण या अजेंड्यावर काम करणार असल्याचे मत घेऊन दोन्ही संघटना एकत्र येतील आणि महाराष्ट्रातील पुन्हा एकदा आपली ताकद दाखवतील, असे मत जिल्हा अध्यक्ष यांनी व्यक्त केले. तर काय म्हणाले प्रवीण गायकवाड, बघूया सविस्तर.
कालही बुलढाणा चिखली ज्या ठिकाणी खेडेकर साहेब राहतात त्या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या परिवाराच्या सगळ्या लोकांची मीटिंग झाली आणि संभाजी ब्रिगेड सामाजिक आणि राजकीय हे सगळे लोक एकत्र येतील, कारण आम्ही एकाच विचाराने काम करू. आमच्या समोर शिवराय फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा आणि राज्यघटना, तिची समता, बंधुता, न्यायाची तत्व एकच असल्यामुळे एकत्रित काम करावं असं सगळ्यांची इच्छा आहे. आत्ता कसं आहे की मराठा सेवा संघाच्या परिवाराचा एक भाग म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे.
जिजाऊ ब्रिगेड आहे, महात्मा फुले इतिहास संशोधक मंडळ आहे, सहकार परिषद, तर असे बत्तीस कक्ष आहेत. तर त्याच्यातली मुख्य बॉडी जी आहे ती मराठा सेवा संघाची, त्याच्यामध्ये आदरणीय संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत. तर त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की सध्या आपण परिस्थितीमध्ये एकत्र येऊ, कारण ताकद विभागल्यामुळं ना राजकीय यश मिळतंय ना सामाजिक आपला दबाव राहतोय. तर सांस्कृतिक सामाजिक दबाव हा संभाजी ब्रिगेडचा मूळ विषय आहे आणि राजकारण विरहित संघटना ही जी त्याचं मुख्य उद्देश होता. तर आता बघावं लागेल, कारण मराठा संघ हा निर्णय घेईल की राजकारणात पुढे जायचं का समाजकारण पुढे जायचं. परंतु राजकारण हे गरजेचं आहे, परंतु राजकारणामध्ये यश मिळण्यासाठी संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाला आजपर्यंत जो बघितलं यश न मिळाल्यामुळं त्यावर काही पुनर्विचार होऊ शकतो.
मग आता हे सगळे दोन्ही एकत्रीकरण झाल्यानंतर ऑब्व्हियसली या संघटनामध्ये आजही प्रवीण दादा गायकवाड आणि संभाजी ब्रिगेड एक समीकरण आहे, ते पुढे असंच राहणार कंटिन्यू?
आणि संभाजी ब्रिगेडचा मी प्रदेशाध्यक्ष राहीलच असं नाहीये, परंतु संभाजी ब्रिगेडचा एक नेता म्हणून, प्रमुख म्हणून मी ते कार्यरत राहील. कारण आपण जर बघितलं तर खेडेकर साहेबांनी दोन हजार पाचलाच मराठा सेवा संघाचा राजीनामा दिला, परंतु ते सातत्याने सक्रिय राहिले, अनेक लोक प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केले, पण त्यांचं जे महत्व आहे, त्यांचं जे सामाजिक चळवळीतलं महत्व आहे ते तसंच राहतं.
सोबत आहे, मार्गदर्शन म्हणून केलं, योगदान.
त्यामुळे आपण सतत कार्यरत राहिलं तर संभाजी ब्रिगेडचं प्रदेशाध्यक्षपद असलंच पाहिजे असं काही नाहीये.